अनेकांच्या बाबतीत असा अनुभव पण आलेला आहे की 7-7, 8-8 वेळा गर्भपात झालेला आहे, 7व्या महिन्यात झालेला आहे. प्रत्येक वेळेला प्रत्येक मेलेला जो गर्भ आहे ते मुलगा होता. आणि मग कोणीतरी त्या स्त्रीला सांगितलं की अगं याच्याऐवजी एखादी जरी मुलगी असती ना तरी ती टिकली असती, कारण मुलीचा गर्भ चिवट असतो. पण इथे योग भ्रष्ट जे आत्मे होते तेच मुळी इथे या 7 मुलांच्या रूपाने जन्माला न येता गर्भामध्येच पडून गेले की नाश पावले. अर्थात हे आजच्या काळातलं उदाहरण मी तुम्हाला दिलं. मथुराबाईंना फक्त त्या गोसाव्यांनी काय सांगितलं होतं की तुझा दुसरा मुलगा अदृश्य होईल, त्याप्रमाणे त्यांचा गर्भपात झाला. मग घडली घटना अशी की यामधनं कुठेतरी बाहेर यावं की त्या काळी सुद्धा हे असं काही घडणं म्हणजे अघटितच होतं. पण मथुराबाईंना ती खूण पटलेली होती, त्यांना त्याचं काही वाटलं नाही. पण मल्हाररावांना असं वाटलं की आता कुठेतरी आपण यात्रेला जावं काही दिवसांसाठी, म्हणून ते सपत्नीक यात्रेसाठी निघाले. ते मजल दर मजल करत जाताना कुठे आले तर चित्रकूट येथे आले. आता चित्रकूट हे काय? चित्रकूट हे मध्य प्रदेश राज्यामधल्या सतना जिल्ह्यामधलं एक आत्ताचं शहर आहे. त्यावेळेला ते नगर परिषद किंवा ग्रामपंचायत या स्वरूपाचं कुठलं तरी असलं पाहिजे, ग्रामपंचायतच असली पाहिजे. तर ते चित्रकूट म्हणजे काय, तर त्या चित्रकूटाचं महात्म्य रामायणामध्ये फार सांगितलेलं आहे की अयोध्येपासून सुमारे अदमासे 224 किलोमीटर अंतरावरती हे चित्रकूट वसलेलं आहे मध्य प्रदेशामध्ये. भगवान रामचंद्र जेव्हा 14 वर्ष वनवासाला निघाले त्यामधला काही काळ, बराच काळ त्यांनी ह्या चित्रकूट परिसरामध्ये घालवलेला आहे. भरत मिलाप किंवा भरत भेट रामचंद्रांची जेव्हा झाली ती ही चित्रकूट मध्येच झालेली आहे. रामचरित मानस लिहिणारे तुलसीदास सुद्धा या चित्रकूट मध्ये अनेक वर्ष वास्तव्य करून होते. मंदाकिनी नदीच्या तीरावरती हे चित्रकूट क्षेत्र वसलेलं आहे आणि या चित्रकूट क्षेत्राची महती अशी आहे की ते सर्व तीर्थांचं तीर्थ म्हणून त्याला मान्यता आहे. कारण रामचंद्राची, सीतामाईची, लक्ष्मणाची पावलं त्या भूमीला लागलेली असून नुसतीच पावलं लागलेली नाही, तर तिथे रामचंद्रांचा वनवास काळात असताना अनेक काळ तिथे वास्तव्य झालेलं आहे. त्यांच्या वास्तव्याने पुनीत झालेली ती नगरी आहे. एरवी ही चित्रकूट नगरी अतिशय शांत आणि निवांत अशा पद्धतीची आहे आणि अजूनही असेलच तशी, कारण त्याचं महात्म्यच तसं आहे. अत्रिमुनी आणि अनुसुया यांची भेट, प्रथम भेट सुद्धा या चित्रकूट क्षेत्री झालेली आहे.
आणि मग अत्री आणि अनुसुयेंची परीक्षा घेण्यासाठी जेव्हा ब्रह्मा विष्णू महेश त्यांचं ते रूप धारण करून आले, ती जी कथा आहे दत्त जन्माची, तर त्यानंतर ती कथा घडल्यानंतरही हे तिन्ही देव परत आपल्या धामाला जाताना काही काळ ह्या चित्रकूटमध्ये वास्तव्य करून राहिले, म्हणून चित्रकूट याला तीर्थांचं तीर्थ असं म्हटलं जातं. चित्रकूट येथे ते आले असता तिथे काय झालं की तिथे कोण होतं, ते तिथे का आले मल्हारराव आणि मथुराबाई? तर मल्हाररावांचा सख्खा चुलत भाऊ बाळकृष्ण पंत हे चित्रकूटमध्ये राहत होते. त्यांच्या घरी ते आले, कारण हा प्रवासाचा टप्पा खूप मोठा होता. त्यांना काशी, गया, प्रयाग या सगळ्या क्षेत्री यात्रेला जायचं होतं आणि त्या काळामध्ये पायी चालणं जास्ती, बैलगाडीतनं किंवा घोडं बरोबर घेऊन जाणं अशा पद्धतीचा प्रवास असल्या कारणाने वर्ष लागत असे, महिनोन महिने लागत असत या प्रवासाला. मग प्रवासामध्ये दरमजल करत ते चित्रकूट इथे आपल्या बंधूंकडे आले, कारण एवढ्या लांब सारखं कोपरगाव, नाशिक जिल्हा, सटाणा इथून कसं जाता येणार? मग अनायसे आपण मार्गाने चाललोय तर चित्रकूटला थांबावं म्हणून ते बाळकृष्ण पंतांकडे आले. त्यावेळेला मथुराबाई पुन्हा 5 महिन्यांच्या गरोदर होत्या आणि मथुराबाईंचे चुलत बंधू, जसे ह्यांचे चुलत बंधू चित्रकूटला होते तसे मथुराबाईंचे चुलत बंधू धोंडोपंत हे चित्रकूट जवळच्या करवी या गावी राहत होते. मग मथुराबाई साहजिकच आपल्या बंधूंना भेटायला करवी येथे गेल्या. आता 5 महिन्याच्या गरोदर आहेत, पण तरी सुद्धा त्यांचा हे का होता की नाही, यात्रेला तर जायचंच. मग उभयता पती पत्नी चित्रकूट कारवी येथे भेटी देऊन पुन्हा काशी गया प्रयाग मार्गाने निघाले आणि त्यांना तिथे ती यात्रा करून परत यायला जवळपास 4 महिने लागले. तोपर्यंत मथुराबाईंचे दिवस भरत आलेले होते, 9 मास पूर्ण व्हायला आलेले होते. पुन्हा ही मंडळी चित्रकूट करवी येथे आली. आता साहजिकच करवीला मथुराबाईंचे चुलत बंधू असल्या कारणाने त्यांचं ते माहेरच होतं, माहेरचंच घर होतं. तर तिथे त्या जाऊन राहिल्या आणि मल्हाररावांनी सांगितलं की बाबा आता तुझे दिवस भरले, तर आता आपण पुढचा प्रवास नाशिक पर्यंतचा किंवा कोपरगाव पर्यंतचा करू नको, आपण आता इथेच मुक्काम करून मी पुढे जातो, तुला मात्र तुझ्या चुलत बंधूंकडे मी ठेवतो. त्यांनी ते मान्य केलं, कारण शारीरिक दृष्ट्या तेच योग्य होतं आणि पती आज्ञा प्रमाण असल्या कारणाने त्यांनी त्यांना मान तुकवली त्यांच्या इच्छेला आणि मल्हारराव पुन्हा कोपरगावला निघून गेले.
चित्रकूट करवी येथे बाळासाहेबांचं मंदिर आहे. आता हे बाळासाहेबांचं मंदिर म्हणजे नेमकं कोणाचं आहे याचं काही अंदाज येत नाही, पण ते बाळासाहेबांचं मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे. त्या मंदिरामध्ये विठ्ठलनाथ महाराज नावाच्या थोर अवलिया पुरुष राहत होता. ते नाथपंथीय होते आणि नाथपंथीयांचं अतिशय उच्च कोटीला पोचलेले योगी होते त्या काळी. त्यांचा वेश कसा असायचा विठ्ठलनाथ महाराजांचा, की एक कमरेला लंगोटी होती, एक आडव्या मुठीची काठी हातामध्ये असायची आणि एक काठाची अशी लोटी होती, त्याला दोरी बांधून ते आपल्या पाठीवरती टाकत असत आणि ती दोरी बांधलेली लोटी त्यांच्या पाठीवर लोंबत असेल, त्यांना ती सारखी टोचत असे. ते विठ्ठलनाथ जे महाराज होते ते अयाचित वृत्तीने राहत असत. अयाचित म्हणजे काय? याचना न करणं. अयाचित, कोणाकडेही कशासाठीही, भुकेसाठी तहानेसाठी सुद्धा याचना न करणं, याला अयाचित वृत्ती म्हणतात. जे कोणी देतील, मग तुम्हाला पसाभर धान्य दिलं, पसाभर शेंगा दिल्या, पसाभर काही आणखीन तयार अन्न दिलं तरी ते हसत हसत स्वीकारायचं, त्याचा तेवढाच स्वीकार करायचा. या अयाचित वृत्तीने हे विठ्ठलनाथ महाराज राहत होते. नाथपंथीयांच्या अतिशय वरच्या श्रेणीला पोचलेली ही विभूती होती. अतिशय योगबलाने युक्त, तप्त आणि तपस सामर्थ्याने सिद्ध अशी ही व्यक्ती होती. त्यांना अतिशय मान होता त्या करवीमध्ये आणि त्या बाळासाहेब मंदिरामध्ये ते कायम बसलेले असायचे. त्यांच्या दर्शनाला रोजच लोक येत असत. आणि मग झालं असं की मथुराबाईंचा तो पुन्हा प्रघात पडला, देवदर्शनाची त्यांना आसच होती ना. मग त्या बाळासाहेब मंदिरामध्ये यायच्या, विठ्ठलनाथ महाराजांच्या दर्शनाला येत असत आणि मग परत आपल्या बंधूंच्या घरी माहेरी जात असत. तर एकदा असं झालं की गुढीपाडव्याचा दिवस आला आणि गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळपासूनच विठ्ठलदास महाराज, विठ्ठलनाथ महाराज हे येईल जाईल त्याला सांगत होते, अरे आज तो आनंद आने वाला है, अरे आज तो आनंद आने वाला है, समझ गए क्या, आज तो आनंद आने वाला है, हे सारखं ते तोंडाने म्हणत होते. अशातच मथुराबाई त्या दिवशी मंदिरामध्ये दर्शनाला आल्या आणि नित्याच्या प्रघाताप्रमाणे त्यांनी नमस्कार केला आणि विठ्ठलनाथ महाराजांना नमस्कार करून त्या मंदिराभोवती प्रदक्षिणा घालायला लागल्या.
प्रदक्षिणा घालता घालता 11व्या प्रदक्षिणेच्या वेळेला त्यांना असं लक्षात आलं की आपल्याला प्रसूती वेदना सुरू झालेल्या आहेत, लेबर पेन्स. आता काय करायचं? त्या एक क्षण गडबडून गेल्या आणि त्यांच्या असं लक्षात आलं की आपण प्रदक्षिणेच्या मार्गावर आहोत, पण मंदिराच्या गाभाऱ्याच्या शेजारी जी जामदारखान्याची खोली आहे, तर जामदारखाना म्हणजे काय, तर मंदिराच्या व्यवस्थेसाठी जे जे काही साहित्य होतं, मग त्याच्यात शिधा असेल, पूजे अर्चेच्या तयारीचं साधन सामुग्री असेल किंवा आणखीन काही उपकरणं असतील. उपकरणं म्हणजे पूजेची उपकरणं, शास्त्रीय उपकरणं नव्हे, समाराधनेची भांडी वगैरे ठेवायची जागा असेल, ती जमादार खान्याची खोली होती, त्यांना ती माहीत होती. पण इकडे माधवनाथ महाराजांच्या ह्या मातोश्रींच्या बाबतीत जेव्हा ह्या लेबर पेन सुरू झाल्या आणि हे जे विठ्ठलनाथ महाराज होते त्यांना या सगळ्या गोष्टींचा अंदाज असावा, कारण ते तपस सामर्थ्याने युक्त होते, योगी होते. त्यांनी आधीच सकाळपासूनच ती जामदार खाण्याची खोली नीटनेटकी करून ठेवलेली होती. आणि मथुराबाई त्या खोलीमध्ये गेल्या आणि तिथेच प्रसूत झाल्या. तो गुढीपाडव्याचा दिवस होता आणि त्या दिवशी मथुराबाईंना म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा या दिवशी शके 1779 दिनांक 23 मार्च 1857 रोजी पुत्ररत्नाचा जन्म झाला. तेच हे या चरित्राचे नायक माधवनाथ महाराज. आता विठ्ठलनाथ महाराज तर इतके काही त्या आनंदामध्ये नाचत होते की आज तो आनंद आने वाला आहे, तो आनंद तर प्रकट झाला. त्यांना माहित होतं कोण जन्म घेणार आहे या मातेच्या पोटी. मग तो सिद्धपुरुषच जन्म घेणार आहे, तो सत्पुरुष जन्म घेणार आहे, संत पुरुष जन्म घेणार आहे, त्याच्यासाठी ही एवढी योजना केलेली आहे. तो पोटात असतानाच काशी गया प्रयागची यात्रा झालेली आहे, काशी विश्वेश्वराचं दर्शन झालेलं आहे, प्रयाग संगमामध्ये स्नान घडलेलं आहे, गयेचं दर्शन झालेलं आहे. अशा पद्धतीने गर्भात असतानाच हे सत्पुरुष सगळे यात्रा करून आलेले आहेत, करवी येथे आलेले आहेत. करवी इथे विठ्ठलनाथ महाराजांचं ते अधिकार क्षेत्र आहे. त्या अधिकार क्षेत्रामध्ये विठ्ठलनाथ महाराजांच्या सन्निधच त्यांचा जन्म झालाय त्या जामदारखान्याच्या खोलीमध्ये. आणि मग काय आनंदी आनंद झाला की, आणि मथुराबाईंना मात्र त्यावेळेला लख्ख आठवण झाली की त्या गोसाव्यांनी काय सांगितलं होतं की तुझा दुसरा मुलगा अदृश्य होईल, पण तिसरे मूल मात्र प्रासादिक, अलौकिक आणि लोकोद्धारक असं निपजेल. हे त्यांना त्यावेळेला लख्ख आठवलं. त्यांनी त्या छोट्या जन्मलेल्या मुलाकडे पाहिलं. त्यांचीही काहीतरी पुण्याई असली पाहिजे मथुराबाईंची, त्याशिवाय हे घडलं नाही.
त्यांनाही त्या बालकाकडे पाहून कृतकृत्य वाटल्यासारखं झालं, कारण काय शेवटी हा प्रसाद आहे. जे शिवपार्वती मूर्ती स्वरूपात नंदीवर विराजमान आहेत त्यांची पूजा अर्चा चालू आहे, सोमवारचं कडकडीत व्रत आहे आणि अशातच चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडव्याच्या दिवशी या मुलाचा जन्म झालेला. तर करवी इथे मग हे प्रसूत झाल्यानंतर 2-3 महिने त्यांनी मुक्काम केला. त्या दरम्यान कोपरगावहून मल्हारराव त्यांना न्यायला आले आणि मग नंतर यथावकाशी मंडळी करवी येथून चित्रकूट मार्ग कोपरगावला आली. तिथून ते पांगरे बुद्रुकला आले. कशासाठी पांगरी बुद्रुकला? तर आता बाळंतीण आहे, तिथं सगळं तिथे व्यवस्थित होईल. विराडामध्ये आपण दोघंच नवरा बायको राहणार, ती एकटी तरी त्या मुलाचं संगोपन किंवा एकंदरच जे बाळंतपणाचं जे काही करायचं असते ते कसं होणार, म्हणून ते आपल्या मूळ गावी आले, त्या नाशिक जिल्ह्यातल्या सटाणा तालुक्यातल्या पांगरी बुद्रुक. तर माधवनाथ महाराज त्यांच्या आजी आजोबांच्या आता सान्निध्यात वाढायला लागले. लहान मूल तान्हा आता ते दिसामासाने वाढायला लागले. आणि असं होता होता 5-7 वर्षाचे ते झाले तेव्हा त्यांच्या आतमधून जे काही प्रगटायला लागलं किंवा त्यांचं जे वागणं बोलणं ह्याच्यामधनच ते अवलया संत पुरुष आहेत ह्याच्या खुणा पटायला लागल्या. त्याच्यामध्ये एक गोष्ट एकदा अशी विलक्षण घडली की ते 5-7 वर्षाचे होते, त्यांची तर बुद्धिमत्ता अफाट होती आणि ते अतिशय एकपाठी होते. तर त्यावेळेला असं झालं की त्यांचा तो एकपाठीपणा पाहून त्यांच्या आजोबांनी त्यांना काहीतरी अवघड असं स्तोत्र शिकवलं. त्यांचं नाव माधवनाथ महाराज ठेवले, माधवनाथ ठेवलेलं आहे, महाराज ठेवलेलं नाही, माधव ठेवलेले आहे. महाराज पण नाही, नाथ पण नाही, कारण अजून ते नाथ व्हायचे आहे. ते जरी सनाथ असले जन्माने तरी दीक्षा वगैरे व्हायचे नाथपंथाची. ते महाराज तर तेव्हा नव्हतेच. मग त्यांनी माधव हे नाव ठेवलेलं आहे या बालकाचं. तर आजोबांनी त्या माधवाला जे काही पाठ करायला दिलं होतं ते अतिशय त्यांनी इतक्या झपाट्याने पाठ केलं आणि घडाघडा म्हणून दाखवला आजोबांना. कुठेही उच्चारामध्ये कुठेही तसू मात्र फरक नाही, काना मात्रेचाही फरक नाही, इतकं ते अस्खलित त्यांनी म्हणून दाखवलं. आजोबांना साहजिकच कौतुक वाटलं की अरे 5-7 वर्षाचा मुलगा आहे आणि किती हे एवढं अवघड स्तोत्र त्यांनी, एवढं मोठं स्तोत्र त्यांनी म्हणून दाखवलं मला. आजोबांनी साहजिकच त्याला जवळ घेतलं, थोपटलं आणि पाठीवरून हात फिरवला.
आणि त्यांच्या असं लक्षात आलं, कोणाच्या, त्या माधवांच्या, की आता हे पाठीवरनं हात फिरवतायत, थोपटतायत, आता ते आपल्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देणार. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी चटकन आजोबांना सांगितलं की आजोबा, डोक्यावर हात ठेवू नका बरं का, का तर ते मंत्रांचं मूळ स्थान आहे, तिथे कोणाचाही हस्त, वरद हस्त सत्पुरुषाचा असू दे, पण कुठल्याही व्यक्तीचा हस्त तिथे ठेवून घेऊ नये, कोणालाही आपल्या डोक्यावर हात ठेवून देऊ नये. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही आजोबा असलात तरी माझ्या डोक्यावर हात ठेवू नका, ते मंत्रांचं मूळ स्थान आहे, तिथे स्पर्श करू नका. हे ऐकल्यानंतर आजोबा तर अतिशय अचंबित झाले की त्यांनाही हे शास्त्रवचन माहिती होतं, पण ह्या मुलाकडे हे शास्त्र आलं कुठून, त्याला ह्याचं ज्ञान तरी कुठून अवगत झालं आणि बोलतोय तर कसा, अतिशय पंडितासारखं हे सगळं तो समजावून सांगतोय, नीट समजावून सांगतोय. आजोबा आश्चर्यचकित झाले आणि त्यांना अक्षरशः डोळ्यामध्ये आनंद अश्रू निर्माण झाले. म्हणाले, नाही हं ठेवत बाळा हात तुझ्या डोक्यावरती, मला माहिती आहे ते मंत्रांचं मूळ स्थान आहे आणि तिथे जर कोणाचा स्पर्श झाला तर त्याला बाधा येईल. आता मूळ स्थान म्हणजे कुठलं, हे सहस्त्रार चक्र जिथे आपण म्हणतो, जिथे शिव बसलेला आहे, हजारो पाकळ्यांचं ते सहस्त्रार चक्र आहे. आणि जी काही कॉस्मिक एनर्जी म्हणजे वैश्विक ऊर्जा जी प्रत्येकाच्या आतमध्ये जी शिरपत असते ती ह्या सहस्रार चक्रातून शिरपत असते. मग त्या वैश्विक ऊर्जेतनं काय काय येत असेल, कोणतं योग सामर्थ्य येत असेल, कोणते मंत्र येत असतील, कोणती कृपा येत असेल. मुळात अध्यात्म विद्येचं, परिपूर्ण अध्यात्म विद्येचं हे स्थान असल्या कारणाने तिथं तुम्ही स्पर्श करू नका माझ्या टाळूला, असं त्यांनी सांगितलं. आजोबांना फार आनंद झाला की खरोखर काहीतरी अलौकिक विलक्षण असं हे मूल आहे. अरे सर्वसामान्य मुलांना हे असलं तर बोलायची सोडूनच द्या, कसलीच पात्रता नसते. 5-7 वर्षाच्या मुलाला काय कळतं. मग आजोबा सुखावले आणि ह्या पद्धतीने पुढे त्यांनी त्यांचं अवलोकन करायला सुरुवात केली की हा मी रोज वागतो कसा, बोलतो कसा, त्याच्या आतमध्ये जी भगवत भक्ती उफाळून येते, तो तासन तास देवापुढे जाऊन ध्यानस्थ बसतोय, डोळे मिटून बसतोय, ते नेमकं काय आहे? हा खायला मागतो का, हा इतर मुलांसारख्या खोड्या करतो का, याचं खेळणं कसं आहे, याचं रडणं आहे का, याचं हट्ट करणं आहे का? या पद्धतीने आजोबांनी त्यांचा स्वभाव तपासायला सुरुवात केली. ते निरीक्षण करत होते आपल्या नातवाचं.
आणि मग त्यांच्या असं लक्षात आलं, अरे साध्या साध्या बारीक सारीक गोष्टीमधून सुद्धा हा अध्यात्मातलं कितीतरी गूढ भावार्थ बोलत जातोय, कितीतरी शास्त्रवचन त्याला तोंडपाठ आहे. आपण कोण त्याला स्तोत्र आणि आरत्या आणि मंत्र शिकवणारे? हा स्वतःच जन्मतः मंत्रसिद्ध पुरुष कोणतरी असला पाहिजे, त्याशिवाय हे काही घडणं शक्य नाही. हा म्हणजे माधवांचा हा आजोळी, आजोळी नाही, आपल्या घरी आजोळा उज्जैनला आहे त्यांना. आता इथे पांगरी बुद्रुकला त्यांचं वास्तव्य आहे, तिथे त्यांचं लालन पालन होत आहे. माधवनाथ महाराज तिथे मोठे व्हायला लागलेले आहेत. आणि त्यानंतर ते 10 वर्षाचे झाले त्यावेळेला मल्हारराव यांचं अचानक निधन झालं. म्हणजे बालवयातच, वयाच्या 10व्या वर्षीच त्यांचं पितृछत्र हरपलं. तरी सुद्धा घरामध्ये माणसं होती, आजोबा आजींच्या कृपाछत्रछायेखाली ते राहायला लागले. ह्यानंतर पुढे काय झालं, त्यांच्या आयुष्यामध्ये आणखीन कोणतं वेगळं वळण आलं आणि ते माधवाचे माधवनाथ महाराज कसे काय झाले, हा जो कथाभाग आहे आणि तो विलक्षण अवलिया संत पुरुष कसा काय निर्माण झाला, हे आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. जय गजानन.
जय गजानन.